पंढरपूर येथील चंद्रभागा नदीमध्ये शनिवारी सकाळी तीन महिला भाविक बुडाल्याचं धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये बेवारस एक महिला व जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील दोन महिलांचा मृत्यू झालाय. तीन महिलांपैकी दोन महिलांचा मृतदेह सकाळी सापडला होता, तर एका महिलेचा शोध सकाळपासून सुरू होता. तो मृतदेह दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पुंडलिक मंदिराच्या खालच्या बाजूला असलेल्या धरणाजवळ सापडला. मृतदेह सापडल्यानंतर मृतदेह पाहून नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. सुनीता सपकाळ वय वर्ष 40 आणि संगीता सपकाळ वय वर्ष 40 असं दोन मृत महिला वारकऱ्यांचं नाव आहे. पंढरपूरमध्ये शनिवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील 10 ते 15 महिला भाविक चंद्रभागेच्या पवित्र स्नानासाठी आले असताना पुंडलिक मंदिराच्या वरच्या बाजूला पाण्याचा अंदाज न आल्यानं दोन महिला पाण्यात बुडाल्या. सध्या चंद्रभागेला उजनी धरणातून पाणी सोडण्यात आलं असल्याने चंद्रभागेच्या पाणी पातळी वाढली आहे आणि चंद्रभागा नदीच्या काठावरती आपत्ती व्यवस्था तैनात नसल्याने तसेच यांत्रिक बोटी नसल्यानं या महिला भाविकांना वाचवता आलं नाही. जालना जिल्ह्यातील काही महिला भाविक काल रात्री पंढरपूरमध्ये दर्शनासाठी आले होते. रात्री सर्वांनी मठामध्ये मुक्काम केला आणि आज चंद्रभागेमध्ये पवित्र स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेण्याचं नियोजन होतं. मात्र चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी गेल्यानंतर दुर्घटना घडली आणि दर्शनाची इच्छा अपूर्णच राहिली. सुनीता सपकाळ यांना दोन मुले दोन मुली तर संगीता सपकाळ यांना दोन मुली एक मुलगा असा परिवार होता. दोघीही गावाकडे मजुरी करत होत्या. त्या दोघी पहिल्यांदाच पंढरपूरला आल्या होत्या. आषाढी यात्रा काळात चंद्रभागा नदीपात्रात भाविकांच्या सुरक्षेसाठी मंदिर समितीकडून 25 लोकांची रेस्क्यू टीम आणि दोन यांत्रिक बोटी तैनात करण्यात आल्या होत्या. यात्रा काळात या रेस्क्यू टीमने 60 भाविकांना जीवनदान दिले होते. मात्र यात्रा संपल्यानंतर मंदिर समितीने बोटी जमा करून घेतल्या आणि कामावरील मुलांना काढून टाकलं. जर आपत्ती व्यवस्थापन पथक सक्रिय असते तर या भाविक महिलांचे प्राण वाचले असते, अशी चर्चा भाविक.